विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
मिरज मतदारसंघातून विज्ञान मानेंना विजयी करा, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे अध्यक्ष जैलाब शेख. मिरज इथं पार पडलेल्या भीम आर्मीच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना उद्देशून शेख म्हणाले की मिरज मतदारसंघात विज्ञान मानेसारखा तरुण, तडफदार, जनहितासाठी काम करणारा व जनसामान्यांची गरज ओळखून शासन दरबारी प्रकारपणे जनतेचे प्रश्न मांडून सोडवणारा एक सामान्य कार्यकर्ता असून या सामान्य कार्यकर्त्याला आमदार करण्याची ताकद मतदात्याला आहे. संविधान वाचवण्यासाठी व आरक्षण टिकवण्यासाठी, इतर समाजाला आरक्षण देण्यासाठी, विविधतेमध्ये एकता टिकवण्यासाठी मानेंना विधानसभेत पाठवणं फार गरजेचं असून मिरजेच्या विकासासाठी व संपूर्ण मिरज मतदारसंघाच्या कायापालट करण्यासाठी मानेंची उमेदवारी असून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. तरी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असं आवाहन जैलाब शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये संबोधित केले. यावेळी माजी नगरसेवक साजिद पठाण यांनीही विज्ञान माने निवडून येणं ही काळाची गरज असून सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने एकमताने काम करावं असं आवाहन केले. यावेळी भीम आर्मीचे जमीर शेख, शिराज शिकारी, साद गवंडी, सलीम कनवडे, रफिक शेख, फारुख चौगुले, शाबाज सय्यद सहित असंख्य भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे असंख्य कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. शेवटी आभार सय्यद खतीब यांनी मानले.